नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. कठोपनिषद याचे अभिवाचन आपले सुरू आहे. यात अध्याय 1 वल्ली 2 मधला भाग 6वा आपण पाहत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आत्मा हा मरत नाही, तो शाश्वत आहे, तो मारला जात नाही. आता पुढे आपल्याला काय वाचायला मिळतंय ते आपण पाहूया. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन आणि एका रुचेने आपण या वाचनाला सुरुवात करूया. हंता चेन्मन्यते हंतुम हतश्चेन्मन्यते हतम उभौ तौ न विजानीतो नायौ हंती न हन्यते. मारणारा समजतो आपण याला ठार मारू, मरणारा समजतो आपण मारले गेलो, व त्या दोघांनाही कळत नाही की हा मारित नाही आणि तो मरतही नाही. महाभारतातील युद्धात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हा मुद्दा चांगल्या तऱ्हेने समजावून सांगितला आहे. अर्जुन म्हणतो, हे युद्ध जिंकून तरी काय करावयाचे आहे? गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, पितामह भीष्माचार्यांना मारून कुठे नरकात जावयाचे काय? हे 100 भाऊ मारून राज्य मिळून तरी काय उपयोग? सारे नाते संपल्यावर काय ते राज्य व साम्राज्य व त्यातील उपभोगण्यातील आनंद? नकोच. जेव्हा सर्व मुद्दे संपले पण अर्जुनाची निराशा संपली नाही, तेव्हा त्याला हे सांगावे लागले की तू मारणारा कोण? मी तर त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणे आधीच मारले आहे व त्याप्रमाणे त्यांची शिरे दाढेखाली येत असताना जेव्हा अर्जुनाने पाहिली तेव्हा ते मला अगर मी त्यांना मारू शकत नाही असे श्रीकृष्णाने विराट दर्शनाने त्याला पटवून दिले. व नंतर म्हणाला, मित्रा, तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः निमित्तमात्रं भव सव्यसाचीन. गीता सांगते, तू येथे निमित्त हो व युद्ध कर. मरणारे ते त्यांच्या कर्माची फळे भोगण्यासाठी मेले आहेत. तू मारणार नाहीस किंवा ते मरणारही नाहीत. तुझे त्यांचे आत्मतत्व कर्मफळ भोगानंतर परमात्म्यामध्येच येणार आहे. तरी तू विषाद न करता युद्ध कर. अनेक क्रांतिकारक फासावर हसत हसत गेले. ते मरणाला भ्याले नाहीत, कारण आत्मा अमर असतो. शरीर संपते पण आत्मा कधीही संपत नाही. अशी भारतीय तत्वज्ञानाची महत्वाची विचारसरणी त्याचे बाळकडू त्यास मिळाले होते. आत्मा अणूचा अणू व महानाचा महान आहे. आत्म्याचा अनुभव घेता येतो. अणुरणीयान महतो महीयान आत्मास्य जंतोर्निहितो गुहायाम तमऋतुः पश्यती वीतशोको धातु प्रसादान महिमानमात्मनः. अणूंचा अणू असलेला, महानाहून महान असलेल्या आत्म्याचे अस्तित्व त्या त्या सजीवाच्या जंतूच्या गुहेत आहे. निष्काम मनुष्य शोक सोडून आत्म्याचे मोठेपण धातू प्रसादाने पाहतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. आत्म्याचे वर्णन आपण मागे सविस्तरपणे केले आहेच. अणुहून लहान नव्हे, इलेक्ट्रॉन प्रोटॉनपेक्षाही लहान आहे. व महतो महियान म्हणजे सूर्य, चंद्र, तारे, आकाशगंगा व ब्रह्मांड अशी अनंत ब्रह्मांडे, सूर्य यांनाही हे आत्मतत्व व्यापून उरले आहे, हे आपण पाहिले. यावरून ते प्रचंडाहून प्रचंड आहे, प्रचंडतम आहे, अनंत प्रचंडतम आहे. जसे सूक्ष्मतम अनंत सूक्ष्मतम आहे व हे शास्त्रीय सत्य आहे. तो आत्मा प्रत्येक सजीवामध्ये, गुहेमध्ये, गूढ जागी ठेवला आहे. तो ब्रह्मरंध्रात, फोर्थ व्हेंट्रिकलमध्ये ठेवला आहे. पण सर्वच ठिकाणी तो असतो असा अनुभवही आहे. तो स्वतःमध्ये शरीराचे सर्व धातू योग्य सुदृढ अवस्थेत, प्रसन्न अवस्थेत असता, त्रिदोष साम्यावस्थेत असताना निष्काम कर्मयोगी त्यास पाहू शकतो. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे ते सप्तधातू होत. तर कफ, वात, पित्त यांच्या साम्यावस्थेत आत्मा कळू शकतो. म्हणजे निरोगी अवस्था, तरुण अवस्था व मनाची साम्यावस्था.
निष्काम कर्मयोगाने आलेली अशा कपिलाषष्ठी योगात आत्मा कळू शकतो, त्याचा अनुभव घेता येतो. निष्काम कर्मयोग हा बुद्धीच्या प्रगल्भतेचा आविष्कार आहे. कर्म करावयाचे व फलाशा धरावयाची नाही. राग, लोभ, शोक सोडून द्यावयाचे, म्हणजे अनेक उत्तमोत्तम तत्वज्ञानाचे मार्ग अंगीकारावयाचे. सर्व इंद्रियांचे दमन करून अत्यंत तरुण वयात हे करावयाचे. सप्तधातू त्रिदोष मनादी इंद्रिये सम ठेवावयाची. मग अंतर्मुख झाले तर या आत्म्याला गुहेत पाहता येईल, अनुभवता येईल व मग त्याची इच्छा असेल तेच त्याला मिळेल. आसिनो दूरं व्रजति शयानो याति सर्वतः कस्तं मदामदं देवं मदन्यो ज्ञातुमर्हति. बसलेल्या अवस्थेत दूर हिंडतो, झोपलेला असता सर्वत्र जातो. त्या आनंदमय व आनंदरहित देवाला माझ्याशिवाय कोण जाणेल, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. आत्मा मनोदेहाने वावरतो. आपल्या सर्वांना अशा प्रकारचा अनुभव केव्हा ना केव्हा येतो की झोपलो असता आपण कितीही लांब म्हणजे कित्येक मैल सहज जातो. ती स्वप्न अवस्था असते. शरीर तेथेच असते, पण मन आणि आत्मा काही काळासाठी बाहेर जातो. कितीही मैल जातो, काही सूचना दुसऱ्या मनाला देऊन येतो. आजारीपणात आजारी असलेली आई आपल्या एकुलत्या एक मुलाला आसाममध्ये माहीत नसलेल्या ठिकाणी जाऊन निरोप देते, तू लवकर येऊन भेट, मी अतिशय आजारी आहे. आत्म्याच्या वेगाने गेल्याने 50 सेकंदात तेथवर मन पोचू शकते. मनाने इंद्रिय वाणीचे काम केले व आपल्या मुलाला त्याचे मनाने कानाचे काम करून हा संदेश ऐकला. रातोरात ऑफिसरची परवानगी काढून मुलगा त्याच रात्री आगगाडीने निघून तिसरे दिवशी त्याच्या घरी आला. तो अत्यवस्थ आईला भेटला. आईने विचारले, तुला कसे कळले? झोपेमध्ये तुझा आवाज कानाने ऐकून जागा झालो. हे उदाहरण आसाम फ्रंटवरील एका जवानाचे आहे. पानिपतच्या युद्धात महादजी शिंदे तलवारीचे अनेक वार लागून घोड्यावरून खाली पडले. बेशुद्ध असताना ते मनोदेहाने त्यांचे तंबूत गेले. त्यांच्या पखालीतून पाणी पाजणारा मुसलमान गडी भेटला. त्याला सर्व हकीकत सांगितली व त्याला खूण देऊन परत आले.
तो पाणी घेऊन रात्री तेथे गेला. खुणेवरून त्यांना शोधले. जवळ घोडा उभा होता. त्यांना पाणी पाजून घोड्यावर घालून तंबूत आणले. पुढे शुद्धीत आले, जखमा बांधल्या, बरे झाले. अनेक युद्धे खेळले व जिंकले. खंडेरायाची कृपा म्हणाले. बेशुद्ध असताना जे गेले ते मनोदेहाने व आत्म्याच्या साहाय्याने. यापेक्षा उंच दूर जावयाचे असेल तर आनंद देहाने व आत्म्याचे साहाय्याने जावे लागेल. यातून निर्माण होणारे ज्ञान स्थूल देहात परत आलेवर स्थूल देहाच्या इंद्रियांना, विशेषतः मनाला, बुद्धीला ज्ञात होते. केव्हा बरे भेट झाली, संवाद कोणते, सर्व काही मूळ मनबुद्धीला या देहात केल्यासारखे आठवते. अनेक देह धारण करून अनेक भक्तांना एकाच वेळी भेटलेल्या थोर साधूंची उदाहरणे आहेत. नाना महाराज तराणेकर हे आज जिवंत आहेत. गजानन महाराज शेगावकर, युक्तेश्वर महाराज बंगाल, असे कितीतरी संतांचा आत्मा दुसरा देह धारण करतो, भक्तांची कामे करतो. नाथपंथीय साधू याविषयी प्रसिद्ध आहेत. ते कोणत्याही काळात कोणत्याही देहात वावरू शकतात. या पाठीमागे काय विज्ञान आहे की ही भोंदूगिरी आहे? वाचक हो, यावर बोलताना सावधान राहून बोलावयास पाहिजे. अनेक शेकडो साधू घेतले तर असे निरनिराळे देहानी वावरू शकणारे साधू एका हाताचे बोटावर मोजता येतील की नाही याची शंकाच आहे. एवढे प्रमाण अत्यल्प आहे, पण अत्यल्प असले तरी खरे आहे. चंद्रयानात 10-15 मानवच बसले याचा अर्थ चंद्रयान खोटे, तो प्रवास खोटा हे म्हणणे कसे योग्य होईल? विषय सूक्ष्म आहे, म्हणून खऱ्या खोट्याला ठरवण्यासाठी अवसर कमी. सामान्य माणसेही यात गोवली जातात व त्यांची क्षमता समाजास वाटत नसल्याने समाज ते खोटे सुद्धा ठरवील. पण या स्वप्नसृष्टीत सुद्धा पडताळे येतात तेव्हा विश्वास ठेवावाच लागतो. हे सारे सामाजिक बुद्धी पलीकडे असते. त्याचे खरे खोटे माप श्रद्धा असते. या श्रद्धेतून मिळणारा अनुभव बुद्धीतून आलेल्या अनुभवापेक्षा जास्त खरा असतो. म्हणून अंधश्रद्धा म्हणून दोषारोप करण्यापूर्वी सर्व परीक्षण करावे आणि मग निष्कर्ष काढावेत. ते अत्यंत आश्चर्यकारक निघतील. मजकडून या संबंधात जे कार्य अंतस्फूर्तीने झाले त्यात आशा व आश्चर्य दोन्ही वाटते. ते अल्पमतीचे असल्याने त्रुटींचाही विचार हवा व यात प्रयोगाला खूप अवकाश आहे असे वाटते.
असे चैतन्य, असे शरीर. अशरीरौ शरीरेष्वनवस्थेष्वस्थितं महान्तौ विभुमात्मानं मत्वा धीरो न शोचती. शरीरामध्ये राहूनही अशरीरी, अस्थिर वस्तूमध्ये राहून जो स्थिर आहे, जो महान आहे, जो विभू आहे व तो आत्मा जाणून घेऊन बुद्धिमान माणूस शोक करीत नाही. तो विभू म्हणून त्याला जाणतो, असा या मंत्राचा अर्थ आहे. शरीरामध्ये राहून अशरीरी असे कसे? शरीर शब्दात श्रू धातू आहे, त्याचा अर्थ नाश पावणे. शरीरातील प्रत्येक घटक हा नाश पावणारा असून सुद्धा जे चैतन्य आहे, जो प्राण आहे, जो जीव आहे, जो आत्मा आहे, म्हणजे नाशवंत शरीरावर, त्याच्या इंद्रियांवर, मनबुद्धीवर, पेशीपेशीवर व त्याचे वैयक्तिक दैहिक कार्यावर ज्याचे नियंत्रण आहे तो आत्मा. जीव, प्राण, चैतन्य आहे. हेच शासन परब्रह्माचे वा ईशाचेच कार्य करते. म्हणून नाश पावणाऱ्या या शरीरात अविनाशी आत्मा वास करतो. नव्हे, प्रत्येक कृती श्वास सुद्धा तोच घ्यावयास लावतो. श्वास बंद झाला तर आत्म्याचे कार्य बंद होते व प्राण गुदमरतो, नुसती तडफड होते. प्राणवायूच्या क्षेत्रात प्रचंड वेदनेची वादळे होतात. ते क्षेत्र उद्ध्वस्त होते व आत्म्याला ते शरीर सोडून बाहेर पडावे लागते. ते शासन पूर्णतः कोलमडते, मृत्यू अवस्था निर्माण होते. असे हे चैतन्य व असे हे शरीर. हे ब्रह्मतत्व गूढ जागी असते, लपलेले असते. परम म्हणजे अतिशय श्रेष्ठ, सुरक्षित जागी व अर्ध्या भागात असते. हे सांगण्यासाठी एका छोट्या उदाहरणाचा आधार घेता येईल. एक भुईमुग दाणा पहा, त्याचे बाह्यता निरीक्षण करा. एका लालसर सालीच्या आवरणाखाली तो असतो. यातून ऑस्मॉसिस ही क्रिया घडू शकते, म्हणजे आर्द्रता बाह्य वातावरणातून आत जाते. त्याला जर थोडी ऊर्जा ऊब मिळाली तर एक दोन दिवसात त्याला एक मोड अंकुर येतो. याच अंकुरातून वेल निर्माण होतो व मुळासारखा भाग आत जमिनीत जातो व तेथे फळ म्हणजे शेंग येते. हा अनुभव घेता येईल. हा शेंगदाणा आपण उघडला तर आत दोन्ही भागांना एक ग्रूव्ह असते, त्याला आपण पन्हळ म्हणू, व जेथून अंकुरते तो भाग ज्याला नाक म्हणतात, त्याचे सभोवताली अत्यंत मऊ व तरल संवेदनाक्षम आवरण असते.
या नाकाचे दोन भाग असतात. एक भाग मुळाचे काम करतो व एक भाग खोडाचे काम करतो. याचा विचार वा ज्ञान हे तेथे नाकात साठवले असते. आणि कितीतरी गुणधर्म, वाढीचे नियम, पानांचे आकार, त्यांची रुची, त्यातील स्निग्धांश, जलांश, व्हिटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स सर्व काही किती, कसे, त्याचे आयुर्वेदिक गुण कोणते, तेही या एवढ्याशा नाकात त्याचे ज्ञान पूर्वीच असते. एका भुईमुग दाण्यात जीवाची केवढी बडदा असतं. पण हे ज्ञान व मानवी ज्ञान यात काही फरक नाही. फरक आहे तो विविधतेचा, फरक आहे तो उपयोगित्वाचा, फरक आहे तो सुसंगत निसर्ग नियमांचा. आत्मा, जीव, प्राण, मन वा पंचाग्नी वा नचिकेताग्नी या सर्वांचे अत्यंत बेमालूम सहकार्य आहे. येथे ऊन सावलीचा चपखल दृष्टांत आहे. ऊन पुढे जाते तशी सावलीही पुढे जाते, पण दोन्ही आपल्या मर्यादा सोडत नाहीत. कार्याचे परस्पर केवढे संतुलन. तसे आपले कार्य दुसऱ्याशीच नव्हे तर अनंत जगाशी सहकार्याने ज्ञानपूर्वक हा आत्मा, हा प्राण, हे पंचाग्नी करीत असतात. आपल्या मर्यादा हे कार्य करत असताना ते कधीही सोडत नाहीत. याच नोटवर इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.